Ramram Mandali या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, मराठा समाजाची आचारसंहिता ही जाहीर झालेली आहे आणि अंमलबजावणीसाठी 11 जणांची ही सुकाणू समिती स्थापन करण्यात आली आहे. मित्रांनो, मराठा समाजाने विवाह समारंभासाठी आचारसंहिता जाहीर केली आहे. त्यात हुंडा घेऊ नका, देऊ नका, तसेच लग्नात डीजे व प्री वेडिंगला बंदी घालण्यात आली आहे. विवाह सोहळा केवळ 100 ते 200 लोकांच्या उपस्थित पार पाडावा असे महत्त्वाचा निर्णय मराठा समाजाने घेतले आहेत. आचारसंहितेचे पालन उत्कृष्टपणे करणाऱ्या 3 पालकांना समाजातर्फे जाहीर सत्कार करण्यात येणार आहे. तसेच आचारसंहितेची अंमलबजावणी करण्यासाठी 11 जणांची सुकाणू समिती देखील ही स्थापन करण्यात आली आहे. तर आचारसंहितेचे काही महत्त्वाचे मुद्दे काय आहेत ते पाहू आपण. त्याच्यात पहिला मुद्दा आहे, 100 ते 200 लोकांच्या उपस्थितीत लग्न सोहळा झाला पाहिजे. नंबर 2 आहे, डीजे नको, तर पारंपरिक वाद्य आणि लोककलावंतांना हे पसंती द्या असंही म्हटलं आहे. नंबर 3चा पॉईंट आहे, प्री वेडिंग बंद करावे, केलेच तर जाहीर दाखवू नये. 4 नंबरचा पॉईंट आहे, नवरा नवरीला हार घालताना वर उचलून घेणे ही पद्धत बंद केली पाहिजे असं या समितीचं म्हणणं आहे. 5वा पॉईंट आहे, कर्ज काढून लग्नात खर्च करू नये. 6वा पॉईंट आहे, नवरदेवापुढे दारू पिऊन नाचणाऱ्या तरुण तरुणींना हा पायबंद घातला पाहिजे. 7वा महत्त्वाचा मुद्दा आहे, लग्नात फक्त वधूपिता आणि वरपिता यांनीच फेटे बांधावेत. 8 नंबरचा पॉईंट आहे, भेटवस्तूऐवजी पुस्तके, झाडाची रोपे किंवा रोख आहेर आपण केला पाहिजे. 9वा पॉईंट आहे, देखावा करू नये, लग्नात हुंडा घेऊ आणि देऊ नये. 10वा पॉईंट आहे, इच्छा असेल तर मुलीच्या नावावर FD करावी. 11वा पॉईंट आहे, जेवणात 5 पेक्षा जास्त पदार्थ हे नको आहेत. 12वा पॉईंट आहे, लग्न, साखरपुडा, हळद एकाच दिवशी आपण केला पाहिजे, म्हणजे खर्च हा टाळला पाहिजे. आणि 13वा, दशक्रिया विधी 5व्या दिवशी आपण हे करावा. तसेच अजून महत्त्वाचा मुद्दा काय जर आहे त्यामध्ये मांडण्यात आला आहे की शिवरायांची आरती ही आपण बंद केली पाहिजे असं या सुकाणू समितीने म्हटलं आहे. कारण सध्या अनेक लग्न समारंभात छत्रपती शिवरायांची आरती करण्याची प्रथा रूढ होत आहे. ही प्रथा तात्काळ बंद करावी अशी मागणी CA Dnyaneshwar Kale यांनी केली आहे. शिवराय हे आपले दैवत आहेत, त्यांना दैवत्व बहाल करू नये. स्वराज्याची निर्मिती करताना त्यांनी केलेला पराक्रम प्रेरणादायी आहे. त्यांची आरती कोणी करू नये, नाहीतर काही वर्षांनी त्यांचा पराक्रम पुसला जाईल व त्यांना देवत्व बहाल केले जाईल. महाराजांची आरती कोणी कुठे लावू नये, ऐकू नये अशी विनंती यावेळी काळेसाहेब यांनी केली आहे.
तर मित्रांनो, काय वाटतंय, ह्या सर्व आचारसंहिता ज्या लागू केल्या आहेत त्याच्यावर तुम्ही सहमत आहात का? असाल तर कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र, जय भारत, जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.